अरे माझीच कॉपी करून वर गेलाय असं वाटत असन तुला, पण तू एक गोष्ट लक्षात ठेव, ओरिजिनल येऊचा बादशाह म्हणतात मला. काय यू. आम्ही पोरं सकाळी उठल्या उठल्या मोबाईल बघतो
आणि मुली सकाळी उठल्या उठल्या आरशात बघत्यात, रात्री लावलेल्या क्रीमनी तोंड गोरं पडली की नाही.
हाय मेरी परम सुंदरी.
मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीतच आहे की सुप्रसिद्ध रील स्टार असणारे आकाश उर्फ आक्या बनसोडे यांच्यावर हल्ला झालेला आहे आणि ते सध्या रुग्णालयात ॲडमिट आहे. सोशल मीडियावर त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा वेगवेगळ्या प्रकारे तर्कवितर्क लावला जात होता. काही फेक न्यूज बनवणाऱ्यांनी अक्षरशः त्यांचे पूर्वाश्रमीचे मित्र असणारे, अत्यंत जिवलग मित्र असणारे सिद्धेश उर्फ सिध्या वाघमारे यांच्यावरच डाऊट घ्यायला सुरुवात केली की या व्यक्तीने असं काहीतरी कटकारस्थान केलेलं असेल. सिद्धूने स्टोरी नाही टाकली, त्याच्या मित्रासाठी स्टोरी नाही टाकली, जुने मित्र होते, कितीही दुश्मन असले तरी मित्रासाठी एकत्र यायला हवं, अशा खूप गोष्टी सर्वांच्या कानावर सोशल मीडियाच्या माध्यमातून येत होत्या आणि या सर्व गोष्टींचं तोंड आता सिद्धू वाघमारे यांनी बंद केलेलं आहे. त्यांनी Akya Bansode आणि त्यांचा स्वतःचा एक जुना फोटो पोस्ट केला आणि त्यावर एक छान असा मजकूर लिहिलेला आहे. सिद्धूने लिहिलेला आहे, डायलॉगचा विषय आता थोडा बाजूला ठेवू, पण तू पण कोणाचा तरी मुलगा आहे आणि भाऊ आहे आणि अशा परिस्थितीत तू बरा व्हावा हीच मी बुद्धचरणी प्रार्थना करतो आणि एवढी माणुसकी माझ्यात देखील आहे भावा, लवकर बरा हो, कॉम्पिटिशन करून परत मार्केट गाजवायचं आहे, हॅशटॅग इव, असा मजकूर सिद्धू वाघमारे यांनी त्यांच्या पोस्टवर टाकलेला होता. आपल्या सर्वांना माहीत आहे की Sidhya Waghmare आणि Akya Bansode हे दोघं पहिले खूप जिवलग मित्र होते आणि ते दोघंही खूप वर्ष एकत्र रील बनवत होते, परंतु त्यांच्यात खूप काही भांडण झाले ते डायलॉगवरनच. इव हा डायलॉग माझा हे त्यांचं मुळात भांडण होतं आणि त्यांच्या फॅन्स लोकांनी, त्यांचे जे चाहते दुश्मन यांनी आणखी हा विषय चिघळवला आणि तो विषय फार चिघळतच गेला. अशात खूप लोकांनी सिद्धूवर डाऊट घेतला की यानेच हे कांड केलं असेल, यानेच पोरं पाठवले असतील आणि आता ह्या सर्व चर्चांना फुलस्टॉप बसलेला आहे. आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा अशीच प्रार्थना करू की Akya Bansode हे लवकर व्यवस्थित व्हावे आणि पुन्हा मार्केट.
कसं आहे ना बाळा, विषय फक्त आई वडिलांच्या इज्जतीचा आहे, नाहीतर तू काय लय मोठी तोप नाहीये, तुला तर चालता फिरता गायब केला असता. काय? यू.